शेजारी एक तालुका आहे एरंडोल. कोणता? एरंडोल. त्या ठिकाणी एक ऐतिहासिक स्थळ आहे. कोणतं? फरकांडे. फरकांडे या गावी ऐतिहासिक स्थळ आहे. बघा, आपण त्या गावाला जाऊन येऊ. हा, प्रत्यक्ष जाऊ शकतो का आता? आत्ताच्या आता नाही, पण आपण यूट्यूबच्या माध्यमातून त्या गावाला जाऊन येऊ. बघा, एरंडोल पासून ते गाव किती किलोमीटर आहे? 18. किती?
18.
18. आणि त्या गावाचं नाव काय आहे? फरकांडे. हा, एरंडोलहून आपण रिक्षाने सुद्धा जाऊ शकतो, बसने जाऊ शकतो. हा, तर त्या ठिकाणी एक ऐतिहासिक स्थळ आहे आणि त्या ऐतिहासिक स्थळाचं नाव आहे झुलते मनोरे. काय? झुलते मनोरे. आता मनोरे शब्द ऐकून तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की मनोरे म्हणजे काय? तर मनोरे म्हणजे काय असतं? हे बघा, मनोऱ्याच्या आतमध्ये अशी पाणी साठवण्यासाठी जागा असेल. झुलता मनोरा, फरकांड्याचा झुलता मनोरा म्हणजे हे एक कशाची वस्तू आहे माहिती आहे का? मस्जिद. मस्जिद माहिती आहे का? मस्जिद कशाला म्हणतात रे? हा, आपले मुस्लिम बांधव ज्या ठिकाणी नमाज पढतात, म्हणजे देवाला, त्यांच्या देवाला प्रार्थना करतात, त्या ठिकाणाला मस्जिद असे म्हणतात. मग इतिहासात म्हणजे फार पूर्वी असं म्हणतात की 250-300 वर्षापूर्वी ही वास्तू, ही मस्जिद बांधली गेली होती. आणि त्यावेळी त्या भागामध्ये मुस्लिम राज्यकर्ते शासन करत होते, म्हणजे राज्य करत होते आणि त्यांनी नमाज पढण्यासाठी ही वास्तू बांधलेली होती. बघा, ही झुलता मनोरा. आता इथे एकच मनोरा दिसतोय पहा तुम्हाला. इथे किती मनोरे दिसत आहे? एकच मनोरा दिसतोय. तिथे किती मनोरे होते? दोन. किती होते?
दोन.
दोन. एक मनोरा पडून गेला आणि एकच शिल्लक आहे. आता याला झुलता मनोरा का म्हणतात की हे दोन मनोरे होते ना, तर एक हलला म्हणजे दुसरा सुद्धा हलायचा. एकात कंपन निर्माण झालं की दुसरा मनोरा सुद्धा हलायचा, म्हणून त्याला झुलता मनोरा असे म्हणतात. या मनोऱ्यांना मधून पायरी आहे. बघा, हा एक मनोरा आणि ह्या साईडला एक मनोरा होता, तो पडला. हा एकच मनोरा बाकी आहे. त्या मनोऱ्याला वरती, वरती म्हणजे वरच्या टोकपर्यंत जाण्यासाठी सुद्धा पायऱ्या छोट्या छोट्या दिल्या आहेत. परंतु हे ऐतिहासिक वास्तूंकडे शासनाचं म्हणा, लोकांचं म्हणा, लक्ष नसल्यामुळे किंवा त्यांची काळजी घेतली गेल्या नसल्यामुळे त्याची पडझड होते आणि त्या नामशेष होतात. हा झुलता मनोरा सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. बघा किती खराब झालाय तो. 250-300 वर्षापूर्वीची ही ऐतिहासिक वास्तू आहे, ती आतापर्यंत टिकून आहे, परंतु त्याची काळजी न घेतल्या गेल्यामुळे तिची अवस्था अशी आहे. बघा, आणि ऐतिहासिक ठिकाणी लोकांनी कसे कसं काही काही लिहून ठेवलेलं असतं, कोळशाने, चुन्याने, रंगाने. तुम्ही पहा आता इथे या वास्तूची अवस्था कशी झालेली आहे पहा. हे बघा लिहिलेलं, हे बघा, हे बघा. असं केलं पाहिजे का आपण?
नाही.
ऐतिहासिक वास्तूंची आपण काळजी घेतली पाहिजे. हा बघा वरचा गोल घुमट, हे बघा कसं लिहिलेलं आहे कोळशाने. पहा, हे पहा, नाव लिहिलेले आहे पहा, दिसले का? दिसतंय ना रे? हे बघा कसं चिमकाळलेलं आहे पहा. अशी घाण करायला पाहिजे का?
नाही.
भिंतींवर असं काही काही लिहिलं पाहिजे का?